संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये प्रश्न होता की यार कुठला सदस्य या आठवड्यात घराच्या बाहेर जाईल, वोटिंगनी जाईल की कुठल्या दुसऱ्या कारणांनी जाईल. तर मित्रांनो, फायनली वोटिंगनुसार तर सध्या आपल्याला तिकडे कुठलं इव्हिक्शन बघायला मिळालेलं नाहीये, पण दुखापतीमुळे तिकडे संग्राम भाऊ हे घराच्या बाहेर गेलेले आहेत. आता काय कारण सांगितलेलं आहे बिग बॉसनी, ज्या पद्धतीने तो कॅप्टन्सीचा टास्क होता त्या टास्कमध्ये तुम्ही तुमचं पूर्णपणे खे-, जीव लावला खेळण्यामध्ये, त्या टायमाला तुम्हाला हाताला लागलं आणि त्या हाताला जेव्हा चेकअप वगैरे केलं, डॉक्टरांनी गोष्टी वगैरे सगळ्या बघितल्या, त्यानंतर असं निदर्शनास आलेलं आहे की तुमच्या हाताला हे फ्रॅक्चर झालेलं आहे आणि हे फ्रॅक्चर झालेलं आहे, त्यानंतर तुमच्या पाठीला देखील खूप जास्त दुखापत झालेली आहे आणि या संपूर्ण गोष्टींनंतर तुम्हाला एक बेड रेस्टची गरज आहे आणि तुमची हेल्थची काळजी घेण्यासाठी किंवा संपूर्ण तुमचा जो काय आजार आहे, तुम्हाला जे काय त्रास होत आहे त्या गोष्टीला आराम मिळण्यासाठी तुम्हाला पुढे येणाऱ्या काळात बेड रेस्ट हवी आहे आणि तुम्हाला त्वरित ॲडमिट व्हावं लागणार आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आम्ही तुम्हाला घराच्या बाहेर काढत आहोत किंवा तुम्हाला या टायमालाच घरात सोडून जावं लागत आहे. अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे मित्रांनो घडलेल्या आहेत. आता हे बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे की उद्याच्या भागामध्ये म्हणजेच रविवारी आपल्याला ही गोष्ट बघायला मिळणार का की जे काही गोष्ट घडलेली आहे, वोटिंग वगैरे झालेली आहे, त्याचा काही परिणाम पडणार आहे की नाही, की जे काही आहे ते हे सगळे बाकीचे पाच सदस्य नॉमिनेट झालेले सेफ झालेले आहेत. हे बघणं खूप जास्त इंटरेस्टिंग राहणार आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या संपूर्ण गोष्टीवर? संग्राम भाऊ घराच्या बाहेर गेलेले आहेत ते तुम्हाला पटलेलं आहे का किंवा तुम्ही त्या गोष्टीसोबत सहमत आहात का? नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.